गर्भलिंग तपासणी कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांची माहिती द्या आणि तब्बल एक लक्ष रुपये बक्षीस मिळवा, असं आवाहन परभणीच्या जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांनी केलं आहे. गर्भधारणापूर्व व प्रसवपूर्व गर्भलिंग निवडीस प्रतिबंध कायदा म्हणजेच P C P N D T अंतर्गत या कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या केंद्राविषयी अथवा व्यक्तीविषयी माहिती समुचित प्राधिकाऱ्यांना मिळणं आवश्यक आहे. अशी माहिती देणाऱ्या व्यक्तीला त्यानं दिलेल्या बातमीची खातरजमा करून त्या अनुषंगानं संबंधित सोनोग्राफी केंद्रावर अथवा त्या व्यक्तीवर खटला दाखल केल्यानंतर संबंधित व्यक्तीला एक लाख रुपयाचं बक्षीस देण्यात येणार असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. यामध्ये ती व्यक्ती सामान्य नागरिक, आरोग्य विभागातील कर्मचारी किंवा अधिकारी तसंच इतर शासकीय, निमशासकीय अधिकारी, कर्मचारी अशी कोणी असू शकेल. याबाबतचं बक्षीस राज्यस्तरावर ठेवण्यात आलेलं आहे. तसेच एखाद्या जाहिरातीनं P C P N D T कायद्याचं उल्लंघन होत असेल अशा जाहिराती, पुस्तकं इत्यादी समुचित प्राधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्यास व त्यावर न्यायालयास प्रकरण दाखल झाल्यास त्याला योजनेचा लाभ देता येणार आहे. प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान करणं हे P C P N D T कायद्यानुसार गुन्हा असून असे कृत्य होताना आढळल्यास एक आठ शून्य शून्य तेवीस चौतीस सत्तेचाळीस पाच या टोल फ्री क्रमांकावर किंवा आमची मुलगी महा डॉट इन या संकेतस्थळावर तक्रार नोंदवू शकता. माहिती देणाऱ्याला शासनाच्या खबऱ्या बक्षीस योजनेअंतर्गत बक्षीस देण्यात येईल, असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे.